ज्याला नंतरच्या 60 दिवसाचा टप्पा असा आपण म्हणू आणि जिथं कंद निघण्यास सुरुवात होणारा कालावधी असा आपण म्हणू, की या कालावधीमध्ये म्हणजे 60 ते 120 दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य जर कुठलं असेल तर माझ्या दृष्टिकोनातून कॅल्शियम हे अन्नद्रव्य आहे. म्हणून ICLने कॅल्शियमयुक्त फर्टिफ्लो 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड अधिक यामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य या ग्रेडचा वापर जर का आपण 68व्या दिवशी, 92व्या दिवशी आणि 112व्या दिवशी जर आपण 5 किलो प्रति एकरी याप्रमाणे केला तर निश्चितपणे या कालावधीमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व अन्नद्रव्यांचा पुरवठा हा या ग्रेडमधनं केला जाईल. फवारणीसाठी ICLने तयार केलेली जी लेटेस्ट ॲडज्युव्हंट तंत्रज्ञानयुक्त ग्रेड आहे, ज्याला आपण म्हणतो न्यूट्रिवॉन्ट बूस्टर, ज्याच्यामध्ये 8% नत्र, 16% स्फुरद, 39% पोटॅश सोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सोबत स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट, तर यामध्ये असलेला जास्तीचा पोटॅश हा पूर्ण झाडामध्ये योग्य प्रमाणामध्ये पाण्याचं संतुलन बनवून ठेवण्यास मदत करतं. आणि पाण्याचं संतुलन जर का आपण योग्य प्रकारे बनवून ठेवलं तर कंदामध्ये त्याचबरोबर पानांमध्ये योग्य प्रकारे पाणी टिकवून ठेवलं जाईल. दुसऱ्या 60 दिवसामधलं अन्नद्रव्य व्यवस्थापन हे या ग्रेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करू शकतो.